मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सलमान खानपेक्षा कोण मोठं नाही आहे असं भरपूर वेळा आपण ऐकतोय, पण या विकेंडच्या वारनंतर सलमान खानला स्वतः ट्रोल भरपूर करण्यात आलं. आणि एवढंच काय तर ते ट्रोल एवढं करण्यात आलं की पर्सनल त्यांच्या मोबाईलच्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवर एवढ्या शिव्या बसल्या, एवढ्या पेजेसवरती त्यांना एवढ्या शिव्या बसल्या किंवा बिग बॉसला एवढं हेट मिळालं की त्यांनी स्वतः या गोष्टीला खूप स्मार्टली प्ले करत लोकांची माफी मागितली एक प्रकारे. कसं तेच मी तुम्हाला या व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी सर्वेशन, तुम्ही बघताय ShabdVede. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, सध्या लाईटचा थोडा इश्यू आहे, त्यामुळं आपल्याला हा व्हिडिओ अशा रॉनेसमध्ये बघायला मिळतोय, पण व्हिडिओ तेवढाच इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघायला विसरू नका. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, बिग बॉसमध्ये दोन ग्रुप आहेत, तुम्हाला माहीत असेल, ए ग्रुप आणि बी ग्रुप. ए ग्रुपमध्ये प्रणीत असेल किंवा आवेश दरबार जो गेला तो असेल किंवा अभिषेक बजाज असेल, अशनूर असेल, गौरव असेल, हे सगळे आहेत. बी ग्रुपमध्ये आपले जिशान कादरी असतील किंवा Amal Malik असेल, बसीर असेल, हा ग्रुप आहे. तुम्हाला माहीत असेल Salman Khan पहिल्यापासून बी ग्रुपला सपोर्ट करत आले, म्हणजे Amal Malik असेल किंवा बसीर असेल यांना कायम ॲप्रिशिएट करण्यात आलं आहे आणि त्याचबरोबर जो ए ग्रुप आहे यांना कायम हेट करण्यात आला आहे. प महत्त्वाची गोष्ट त्यातली प्रणित मोरे, तुम्हाला माहीत असेल प्रणित मोरे जो आहे त्याने सलमान खानवरती याच्या आधी कॉमेडी केली होती, स्टँडअप कॉमेडीमध्ये काही जोक्स क्रॅक केले होते आणि त्या गोष्टीमुळे सलमान खाननी त्याला माफ तर केलं, पण टाईम टू टाईम ट्रिगर होऊन टाईम टू टाईम त्याला त्या गोष्टीला पॉईंट आउट करत असायचे कायम, किंवा त्याला कायम सुनावत असायचे की तू माझ्यावरती जोक केला होता, तुझं माझ्यावरती घर चालतं, किंवा त्याला टार्गेट करण्यात यायचं कायम. त्यातल्या त्यात कायम जोक्समध्ये घरातली लोकं देखील त्याच सलमान खानच्या पॉईंटला ॲज अ पॉईंट पकडून प्रणित मोरेला कायम त्या गोष्टी सुनवायचे. सलमान खाननी प्रणित मोरेला जरी काही रागानं म्हटलं नाही, पण त्यांनी ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या विकेंड वारला प्रत्येक वेळी टोचून दाखवायच्या, त्यामुळे प्रणित मोरेला ऑब्व्हियसली खूप जास्त टार्गेटिंग पॉईंट करण्यात येतं हे शंभर टक्के माहीत आहे. त्यातल्या त्यात तान्या असेल, Amal Malik असेल किंवा बसीर असेल, फरहाना असतील, या सगळ्यांच्याकडून प्रणित मोरेला टार्गेटिंग शंभर टक्के व्हायचं. मग ते फरहाना त्याच्या कामावर जायची की तू म्हणजे ऑडियन्सना म्हणायची की या माणसाला तुम्ही बघायचं आता पैसे पैसे काढून, किंवा Amal Malik बरोबर जेव्हा इश्यू झाला होता प्रणित मोरेचा, तेव्हा प्रणित मोरे स्वतःला हात लावू नको असं म्हटलेला, पण Amal Malik इश्यूमध्ये मुद्दामनं त्याला टच करून म्हटला होता की केलं बघ टच काय करणार आहेस, केलं बघ टच काय करणार आहेस, कारण बिग बॉसमध्ये टच अलाउड नसतं, फिजिकल अजिबात अलाउड नसतं. पण त्या विकेंडच्या वारला Salman Khan येतात आणि म्हणतात प्रणित मोरेला की आम्हाला जे तुला टच केलं होतं त्याला हे म्हणत नाहीत, फाईट म्हणत नाहीत, व्हायलेन्स म्हणत नाहीत, ह्याला टच म्हणत नाहीत. त्यावर खूप लोकांनी त्यावर रिॲक्ट पण केलं होतं की सलमान खाननी बायसपणा केला, कारण कोणत्याही माणसाला कधीही समोरच्या माणसाची इच्छा नसताना जर फाईटमध्ये टच करण्यात आलं तर ते फिजिकल झालं. पण अमाल मलिकला सलमान खानने सपोर्ट केला आणि प्रणित मोरेला विकेंडच्या वारला सांगितलं की त्याला टच नाही म्हणत किंवा त्याला फिजिकल नाही म्हणत, त्यावेळी देखील त्यांना खूप हेट मिळाला होता. अभिषेक बजाज आणि अशनूर हे दोघांची फ्रेंडशिप खूप चांगली आहे किंवा त्यांचं नातं खूप स्ट्रॉंग आहे, त्यांचं बॉन्डिंग खूप स्ट्रॉंग आहे. या पॉईंटवरती बाकीचे सगळे तर ट्रोल करतात, पण सलमान खान देखील अभिषेक आणि अशनूर यांच्या नात्याला काइंड ऑफ थोडी चेष्टा मस्करीमध्ये ट्रोल भरपूर वेळा करताना आपल्याला दिसलेले आहेत. त्यामुळं ते खूप बायस्डपणा त्या बी ग्रुप बरोबर आहेत आणि अभिषेक बरोबर नाही आहेत असं माहिती आहे. पण गेल्या विकेंडच्या वारला काय झालं तर सलमान खाननी अमालला खुल्ला सपोर्ट केला. म्हणजे विकेंडच्या वारपर्यंत जे घरात घडतं त्याचा रिझल्ट जो असतो तो विकेंडच्या वारला आपल्याला कळतो. आणि या विकेंडच्या वारला म्हणजे गेल्या लोकांना माहीत होतं की अमाल मलिकनं खूप चुका केल्यात, अमाल मलिकनं भरपूर इश्यू केलेत, भरपूर रूल्स ब्रेक केलेत, पण सलमान खान त्याला ओरडतील की नाही हे माहीत नव्हतं. सगळ्यात पहिली गोष्ट, फिजिकल अभिषेक बरोबर झाला होता. अभिषेक आणि अमाल मलिकची भांडणं झाली होती आणि त्याच्यामध्ये अभिषेक आणि अमाल दोघांच्यावरती फिजिकल अटॅक केले होते, पण त्याच्यामध्ये अमाल मलिकचा एक प्रॉब्लेम होता, कारण अमाल मलिकनं स्वतः फाईट स्टार्ट केला होता, प्रवोक केला होता. पण सलमान खाननी अभिषेकला बोललं, अभिषेकला सुनावलं, अमाल मलिकला अजिबात सुनावलं नाही. तिथे पहिला बायसपणा झाला. त्यानंतर प्रणित वेळी फिजिकलचा पॉईंट, म्हणजे आता मी मगाशी बोलल्याप्रमाणे अमाल आणि अभिषेकच्या पॉईंटमध्ये अभिषेकला म्हटलं की हे टच अलाउड नाही आहे, फिजिकल अजिबात अलाउड नाही आहे. पण तेच गेल्या विकेंडच्या वारवेळी प्रणित मोरेबरोबर Amal Malik फिजिकल झाला होता, तेव्हा अमाल मलिकला एक शब्द देखील बोललं नव्हतं. त्याने अमाल मलिकला उलटं ॲप्रिशिएट केलं होतं आणि प्रणित मोरेला म्हटलं होतं की त्याला फिजिकल म्हणत नाहीत बाबा. तिसरी गोष्ट, भाषा, शिवी किंवा बाकीच्या घरातल्यांच्या गोष्टींच्यावर किंवा घरातल्या व्यक्तींच्यावरती तेरे बाप को पकड के मारूंगा, त्याला खानदान खतम कर दूंगा किंवा आया बहिणीच्या शिव्या देणं, स्वतः बिग बॉसला म्हटलं की बिग बॉस मेरे हिस्से, अशा प्रकारचं सगळं नॅरेटिव्ह Amal Malik खुल्ला माईकवरती बोलायचा, खुल्ला कॅमेऱ्यावरती बोलायचा या विकेंडमध्ये. पण एकाही शब्दानं सलमान खाननी त्याला एका शब्दानं देखील अजिबात काय बोललं नाही. त्यामुळं अमालला मी खूप प्राऊड फील करतो असंच वाटलं आणि अमाल मलिकला त्यांनी खुल्ला सपोर्ट देखील केला. झालं. त्यानंतर जे काय ऑडियन्सचं रिॲक्शन बघायला मिळालं, म्हणजे तुम्ही फॅन पेज म्हणू नका, मीम पेज म्हणू नका, सपोर्ट सिस्टीम पेज म्हणू नका, पर्सनल अकाउंट्स म्हणू नका, सगळ्या अकाउंटवरती सलमान खानला हेट देण्यात आलं. सलमान खान खूप बायस्ड आहेत, सलमान खान खूप बायस्ड आहे, अशा प्रकारचे खूप नॅरेटिव्ह, खूप शिव्या, खूप सगळे कमेंट्स प्रत्येकाच्या अकाउंटच्या कमेंट बॉक्समध्ये भरायला लागले. एवढंच काय, हे एवढं भरलं की स्वतः बिग बॉसला हेट करण्यात आलं. म्हणजे लिटरली बिग बॉसची वॉचिंग कमी झाली जस्ट because of या विकेंडच्या वारला सलमान खाननं या गोष्टी केल्यामुळं. सलमान खान आले, सलमान खान आल्यानंतर त्यांनी म्हणजे हा एवढा मोठा विषय होता की सलमान खानने स्वतः ते नोटीस केलं आणि खूप स्मार्टली एक प्ले केलं. त्यांनी कंटेस्टंटलाच विचारलं की बाहेर लोकं म्हणतायत की मी खूप बायस्ड आहे, मी एका ग्रुपला सपोर्ट करतो आणि एका ग्रुपला सपोर्ट करत नाही, काय खरं आहे का हे, असं कंटेस्टंटलाच विचारतात. सिम्पल गोष्ट आहे, तुम्ही कंटेस्टंटलाच जर विचारला तर सलमान खानच्या शोमध्ये त्यांना राहायचं आहे, त्यांनी सलमान खानबरोबर का वैर घेतील? त्यामुळे सलमान खानला विरुद्ध न जाता कंटेस्टंट म्हणतात की नाही नाही तुम्ही बायस नाही आहे, तुम्ही सगळे म्हणजे तुम्ही खूप चांगले आहात, तुम्ही वगैरे वगैरे आहेत. पण सिम्पल लॉजिक आहे, जर त्यांच्या शोमध्ये त्या कंटेस्टंटला राहायचं आहे तर तो कंटेस्टंट त्यांच्या विरुद्ध का जाईल? त्यामुळं त्यांनी खूप स्मार्टली प्ले केला. सगळे बाहेर असं म्हणतायत, त्यामुळे तुम्हाला वाटतं का? आणि प्रत्येक कंटेस्टंट म्हटलं की नाही सलमान सर असं अजिबात नाही आहे, तुम्ही जे केला ते योग्य केला. सगळे नाहीच म्हणणार शंभर टक्के मला माहिती होतं. पण यावेळी ऑडियन्सची ताकद मला कळाली, ऑडियन्सची पॉवर मला कळाली. कितीही मोठा स्टार जरी असला तरी त्याला स्टार हे बाकीचे ऑडियन्सच बनवतात. ऑडियन्सचं प्रेमच एखाद्या व्यक्तीला, एखाद्या नटाला किंवा एखाद्या आर्टिस्टला स्टार बनवतं. आणि त्याप्रमाणे त्याच्या काही चुकीच्या गोष्टी असतात त्याला देखील पॉईंट आउट करून ऑडियन्स त्यांना वेळोवेळी धडा शिकवत असतं. बाकी मंडळी, या सिरीजवरती भरपूर व्हिडिओज आहेत. शंभर टक्के मराठमोळ्या हक्क्या प्रणित मोरेला खूप सपोर्ट करण्यात आम्ही देखील करतो, तुम्ही देखील करत राहा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी ShabdVede channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.